हाय हॅलो नमस्कार यूट्यूब फॅमिली, सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील लास्टचा चौथा गुरुवार आणि मी करणार आहे लक्ष्मीची पूजा आणि उद्यापन करणार आहे. चार गुरुवार झालेत पूर्ण, त्याचे उद्यापन करणार आहे. तर चला तुम्हाला दाखवणार आहे पुढे, व्हिडिओ स्किप न करता पुढे पहा, मी कशा प्रकारे उद्यापन केले काय ते तुम्हाला दाखवणार आहे. तर चला पहिल्यांदा मी तुम्हाला नाही का दरवाजासमोर कसे काय रांगोळी काढली ते दाखवते. हे पहा, मी अशा प्रकारे हळदी उंबरठ्यावरती हळदीचे लेंपण करून रांगोळी काढलेली आहे. आणि मी पूजा ना लक्ष्मीची पूजा मांडणी ही मी आता हॉलमध्ये केलेली आहे ह्या आठवडी, कारण प्रत्येक आठवड्यात मी नाही का किचनमध्ये करत असते. पण आज म्हटलं सुवासिनी वगैरे येतात नाही का हळदी कुंकासाठी, तर त्यांना बरं पडेल इथे बसायला वगैरे आणि हळदी कुंकू द्यायला पण बरं पडतं, त्यामुळे मी हॉलमध्ये मांडणी केलेली आहे. हे पहा, अशा प्रकारे पूजेची मांडणी केलेली आहे. पूजा झाली की मन कसं अगदी प्रसन्न वाटतं. बघता बघता कसे चार गुरुवार गेले, मार्गशीर्ष महिना संपला, लक्षातच आलं नाही. हे पहा, शिरा आणि गाजरचा हलवा आणि पंचामृत अशा प्रकारे मी बनवलेला आहे. खूप छान वाटत होतं. आणि मी तरी जर आठवड्याला आतुरतेने वाट पाहायची की आता गुरुवार येणार आणि गुरुवारची पूजा करायला भेटणार वगैरे, असं प्रत्येकच स्त्री अशा वाट पाहत असतात, कारण प्रत्येक आतुरतेने आता एक वर्ष वाट बघायला लागते मार्गशीर्ष महिन्याची. तर कशी वाटली मी केलेली पूजा? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि चला तुम्हाला माझ्या मंदिरही दाखवते, तुम्हाला मंदिरमध्ये पूजा कशी केलेली आहे. हे पहा, अशा प्रकारे मी मंदिरमध्ये पूजा केलेली. घरातील म्हणजे हे तर तुम्ही पाहताच माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये. आणि आता थोड्याच वेळात मी कथा वगैरे वाचणार आहे, आरती करायची बाकी आहे. आणि दोन सुवासिनींना मी जेवू घातलेलं आहे तेही तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सुंदर अशी माझी पूजा झालेली आहे. तर थोड्याच वेळात मी कथा वगैरे वाचायला घेणार आहे. आजही माझ्या दिव्यामध्ये तसं रोजच येते आणि दिव्यामध्ये फुल उमललेलं आहे पहा. आता तुम्हाला दिसत नाही आहे, जवळून दाखवायला लागेल. तर चला आता मी कथा वगैरे वाचणार आहे.
आज खा स्पेशल सुट्टीच घेतली मी, कारण सगळं आवरायचं म्हटलं आणि स्वयंपाक वगैरे करून सुवासिनींना जेवू घालायचं म्हटलं ना तर वेळ लागतो, त्यामुळे मी सुट्टीच घेतलेली आहे. सुट्टी घेऊनच सगळं आवरावर केलेली घरातली. आणि कसं पूजनासाठी भरपूर टाईम भेटतो ना, नाहीतर मग गडबड घाई होते, घाईघाईमध्ये व्यवस्थित होत नाही, तर मनाला असं चांगलं नाही वाटत गडबड घाईमध्ये झाले तर. प्रत्येक गुरुवारी व्हायची घाई, पण आता म्हटलं लास्टचा गुरुवार आहे तर व्यवस्थित सुट्टी करूनच व्यवस्थित सगळं केलेलं बरं पडतं ना, त्यामुळे मी सुट्टी घेऊन स्पेशली हे केलेलं आहे पूजा वगैरे. आणि आता कथा वाचते, आता अशा प्रकारे कथा वाचून घेत आहे. परत प्रत्येकांच्या घरी सुवासिनींच्या घरी बोलवायला जायला लागतं, प्रत्येक लेडीजला आपल्या घरी बोलवायला लागते आणि आम्हालाही प्रत्येकाच्या घरी जायचं होतं, त्यामुळे मी सहा साडेसहाच्या वाजताच मी सगळी पूजा वगैरे आवरून घेतली. आणि कथा वगैरे वाचून झालेली आहे माझी. आरती वगैरे करून घ्यायची आहे. आरती वगैरे झाली की मला सुवासिनींना बोलवायचं आहे. आता थोड्या वेळात आरती करणार आहे मी. आता आरती वगैरे मी आणि माझा मुलगाच होता, दोघेच होतो आम्ही आरतीच्या वेळेस. आरती वगैरे करून घेतोय. अशा प्रकारे माझी आरती वगैरे झाली आणि आता सुवासिनी आलेले आहेत, तर दोघे सुवासिनी आले, त्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, तर लावून घेते, कारण मार्गशीर्ष महिन्यातला लास्ट गुरुवार, त्यामुळे दोन सुवासिनी जेवू घातलेल्या चांगल्या असतात घरामध्ये. तशा भरपूर लेडीज येऊन गेल्या, कारण त्यांचा मला व्हिडिओ घेता आलेला नाही आहे ह्याच्यामध्ये हळदी कुंकासाठी. आणि पुस्तक आणि फळ दिले त्यांना आणि दोन सुवासिनींना जेवू घालते. हा बघा, हा खूप आगाऊ मुलगा आहे, कार्टून त्याला लावत होते, तो लावूनच घेत नव्हता.
प्रत्येक वर्षी लास्टच्या गुरुवारी दोन सुवासनी, दोन तरी किमान सुवासनी जेवू घालून त्यांना पुस्तक वगैरे देऊन त्यांचं नाही का हे करत असते, ओटी वगैरे भरत असते. तर ह्या वर्षी मी तस त्याप्रमाणेच जेवण वगैरे जेवू घालून त्यांची ओटी वगैरे भरणार आहे. तर त्यांचे जेवण वगैरे झालेले आहे त्यांचं, तर मी आता त्यांची अशा.